नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. तेव्हा आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर प्रेक्षकांनो, शाळेत ओवीची फी भरली नसल्यामुळे जानकीला शाळेमध्ये बोलवलेलं असतं आणि त्यामुळे जानकी ही ओवीच्या मॅडमला येऊन सांगत असते की मॅडम, ओवीची फी मी सध्या नाही भरू शकणार, तेव्हा तुम्ही थोडे दिवस थांबाल का? पण ओवीच्या टीचर म्हणतात की नाही मॅडम, असं नाही चालत, तुम्हाला फर्स्ट टर्मची फ्ली फी ही क्लिअर करावीच लागेल, नाहीतर मग ओवीला तुम्ही घरीच बसवा. तेव्हा मात्र जानकीला धक्काच बसतो. मॅडमच्या अशा बोलण्यामुळे आता जानकीला पूर्णपणे ती पेचात पडलेली असते की आता पैसे तर नाही हातामध्ये, कारण सगुणाची एवढी मोठी ट्रीटमेंट करण्यासाठी जानकी आणि ऋषिकेशने अतोनात प्रयत्न केले तिला वाचवण्यासाठी, खूप काही पैसा लावला आणि आताकडे त्यांच्याकडे आता त्यांच्याकडे पैसेच नाही आहेत आणि म्हणून आता जानकी रागानेच घरी निघून जाते. तर घरी आल्यावर जानकी ही देवासमोर बसते आणि देवाला प्रार्थना करू लागते की देवा प्लीज काहीतरी चमत्कार कर, आज ओवीची फी भरायला माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि जर फी नाही भरली तर ओवीला शाळेतून काढून टाकणार आहे, तर माझं खूप मोठं नुकसान होईल, आमच्या ओवीचं असं आम्ही शिक्षणाचं नुकसान नाही करू शकत देवा. आणि मग ते एक देवाचा कपडा घेऊन देवघर पुसत असते. आता देवघर पुसता पुसताच तो कपडा तिचा त्या देवघराच्या डॉवरला अडकतो आणि मग ते डॉवर तेच आहे जिथे नानांनी त्यांचं खरं मृत्यूपत्र ठेवलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता जानकी तो कपडा अडकल्यामुळे ते डॉवर ओपन करते. तर आता पुढे आता ती ते पाहणारच असते, पण दुसरीकडे आता इकडे सुमित्रा ह्या नानांना म्हणत असतात की काय होते तुम्हाला, कारण नाना हे काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करत असतात. मग आता सुमित्रा म्हणतात की अहो काय होते तुम्हाला, काही त्रास होतोय का, काही बोलायचं आहे का तुम्हाला? तेव्हा नाना इशाऱ्यानेच म्हणतात की हो मला बोलायचं आहे. म्हणून आता तिथे अवंतिका आलेली असते आणि ती आता सुमित्रांना म्हणत असते की काय झालं आई, तुम्ही नानांना कुठे घेऊन जाताय? पण सुमित्रा म्हणते अगं मी नाही घेऊन जाते, मी तर त्यांना आराम करायला म्हटली होती, पण तेच कधीपासून व्हीलचेअरवर बसवल्यापासून सारखं बाहेर जायचं म्हणतायत. मग आता अवंतिका म्हणते की नाना तुम्हाला बरं वाटत नाही आहे का, तुम्हाला बाहेर जायचं आहे का? तर मग आता नाना म्हणतात की मला बोलायचं आहे, तू तू आणि त्या समु अवंतिकाच्या मंगळसूत्राकडे हात करतात. तेव्हा अवंतिका म्हणते की मी माझ्याशी बोलायचं आहे का तुम्हाला, बोला ना मग. आणि हे काय मंगळसूत्र, माझं मंगळसूत्र, अच्छा म्हणजे सौमित्र का, सौमित्राशी बोलायचं आहे का तुम्हाला? तेव्हा नाना हो हो असं इशाऱ्याने म्हणतात. तेव्हा अवंतिका म्हणते की आई अहो बा नानांना सौमित्राबरोबर बोलायचं आहे, थांबा मी आत्ताच जाऊन त्यांना बोलवून आणते. तर इकडे सुमित्रा म्हणतात की हो काय बोलायचं तुम्हाला सौमित्राबरोबर, थांबा तो येईलच आता, थोडं शांत व्हा तुम्ही, असं इतकं गोंधळासारखं का वागतायत, शांत बसा, तुम्हाला त्रास होईल ना, असं सौ सुमित्रा त्यांना समजवत असते. तर आता नानांना पुन्हा तीच गोष्ट आठवत असते.
हॅलो, काय हो आई, खाली आली ना? तर आता सौमित्राला बोलवायला अवंतिका जात असते, पण इकडे ऐश्वर्या ही सौमित्राच्या रूममध्ये आलेली असते आणि ती आता सौमित्राचा हात पकडते आणि त्याला म्हणते की सौमित्र, तू माझं सत्य समोर आणणार आहेस ना घरच्यांच्या, मग असं जर झालं तर की तुझ्या आणि अवंतिकामध्ये फूट पडली तर, जर अशा अवस्थेमध्ये अवंतिकाने जर तुला पाहिलं तर काय राहील? आता सौमित्र खूप घाबरतो, तो आता तिच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करत असतो, मात्र ऐश्वर्या त्याचा हात काही सोडत नसते. ती म्हणते की तू माझी जिरवायला निघाला आहेस ना, मग मला वेळ नाही लागणार तुला बर्बाद करायला. मी ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या, माझ्याशी पंगा घेणाऱ्यांना मी असं सोडत नसते, असं म्हणून ती काही हातच सोडत नसते. तेव्हा सौमित्राला खूप टेन्शन येतं आणि तितक्यात आता अवंतिका आतमध्ये येते. अवंतिका बाहेरूनच अशी आवाज देत येते, अरे सौमित्र, मी काय म्हणते नानांना, आणि तितक्यात ती शांत उभी असते दरवाजात आणि ती आता असं ऐश्वर्याने सौमित्राचा हात पकडलेला पाहून तिला धक्काच बसतो प्रेक्षकांनो. ती पूर्णपणे ते हँग होते की हे काय बघते मी. थोडा वेळ तर तिला शुद्ध हरपल्यासारखं होतं की सौमित्र आणि ऐश्वर्या एकत्र. तेव्हा आता ऐश्वर्या हसत असते. तर आता सौमित्र तिच्यापासून लगेच हात मोकळे करतो. तर अवंतिका आता ऐश्वर्यासमोर एकदम अशी रागाने पाहत असते. तर दुसरीकडे इकडे जानकीला ओवीची फी भरायची आहे म्हणून आता ती एका ठिकाणी आलेली असते. तिथे ती जॉबला मला लावून द्या असं रिक्वेस्ट करत असते. तेव्हा नेमकंच आता ऐश्वर्या तिकडं आता त्या माणसाला कॉल करते, कारण ऐश्वर्याने अगोदर जानकीला त्या ऑफिसच्या आतमध्ये जाताना पाहिलेलं असतं आणि मग ती लगेच त्या ऑफिसरला फोन करून म्हणते की तुमच्याकडे जी बाई आलेली आहे ना तिला तुमच्याकडे कामाला घ्या, हां पण तिला कोणतं काम द्यायचं तर गाडी पुसण्याचं. तेव्हा आता असा प्लॅन झाल्यामुळे तो माणूस आता जानकीला म्हणतो की मॅडम, तुम्हाला आम्ही एक स्पेस देतो, त्या प्लेसवर जाऊन तुम्हाला एक काम आहे ते करायचं आहे. तेव्हा जानकी सांगितल्याप्रमाणे तिथे पोहोचते. तिथे आल्यावर ती त्या माणसाला विचारते की आता सांगा मी काय काम करायचे. तर तो माणूस म्हणतो की मॅडम, तुम्हाला आता इथे उभ्या असलेल्या सर्व गाड्या पुसायच्या आहेत. तेव्हा जानकीला धक्काच बसतो. थोडा वेळ जानकी विचार करत असते, पण आपल्या मुलीचं नुकसान न व्हावं म्हणून ती ते, ते काम करायला सुद्धा तयार होते. तर प्रेक्षकांनो, आता गाडी पुसत असताना सर्व गाड्या पुसत पुसत जानकीला खूप घाम येत असतो. तिला खूप स्ट्रगल करावं लागते ओवीसाठी आणि तिच्या पै म्हणजे कष्टाला फळ येऊ दे असं ती म्हणत असते. आता काही करून ओवीची फी भरण्यासाठी तिला आता कष्ट करावेच लागणार आहेत हे तिला माहीत आहे. प्रेक्षकांनो, गाडी पुसत असतानाच ऐश्वर्या आता सारंगला घेऊन तिथे पोहोचते. तेव्हा आता जानकी गाडी पुसते तर गाडीच्या आतमध्ये सारंग आणि ऐश्वर्या बसलेले असतात आणि जानकीचं अचानक सारंगकडे लक्ष जातं. तर सारंगला आता जानकी अशी गाडी पुसते हे काही पाहवत नाही. तो थोडाफार तरी इमोशनल होतं, पण ऐश्वर्या मात्र खूप हसत असते. तिला आता इथे पुन्हा एकदा जानकीला तोंडावर पाडायचं असतं, म्हणून आता ती गाडीमधून उतरते आणि जानकीला पाहून म्हणते की हे बघ चांदीचं नाणं, आणि ती आता जानकीच्या कपाळाला लावते. तेव्हा ते नाणं आणि लगेच ते नाणं कपाळाला लावून ऐश्वर्या म्हणते की खोट्याच्या भाळीत कष्ट, आणि म्हणते की हे घे, तुला पैसा हवा आहे ना, हे नाणं घे. पण ते नाणं खाली पडल्यामुळे ती म्हणते की हे नाणंसुद्धा तुझ्यासारखंच खोटं आहे आणि हसत असते. तर जानकी तिच्या कपाळाला असलेलं कुंकू त्या नाण्याला लागलेलं असतं आणि म्हणून ती म्हणते की तुझ्यासाठी हे खोटं नाणं असेल, पण ह्या नाण्याला तर कुंकू लागले, म्हणजे हे नाणं माझ्यासाठी खरं आहे आणि कुंकू लागले त्याला, म्हणजे ही माझी खरी लक्ष्मी आहे. तेव्हा ऐश्वर्या, जास्त हवेत उडवू नकोस, ज्याप्रमाणे तू मला घरातून हकललंय त्याच मानाने मी पुन्हा त्याच घरामध्ये येणार आहे तुझी जिरवण्यासाठी. तेव्हा आता जास्त वेळ लागणार नाहीये मला रणदिवेंच्या घरात पाऊल टाकायला, असं एकदम चॅलेंज करत जानकी तिला हातवारे करून निघून जाते. इकडे ऐश्वर्या पुन्हा एकदा त्या गाडीमध्ये बसून सारंगला ऐश्वर्याबद्दल कान भरवत असते. पण सारंग मात्र इथे त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं की वहिनी वहिनींना हे काम करावं लागतंय, त्याला वाईट वाटत असतं. पण ऐश्वर्या अजून त्याचे कान भरवून त्याला ऐश्वर्या जानकीबद्दल चुकीच्या गोष्टी सांगत असते. तर प्रेक्षकांनो, पुढे आता आपल्याला असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की जानकीचा तो देवाचा कपडा अडकल्यामुळे ती ते ड्रॉवर उघडणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, जानकीच्या हाताला ते नानांचं खरं मृत्यूपत्र मिळेल का? आणि ते मृत्यूपत्र मिळालं तर मालिकेला खूप रंजक असं वळण येईल, कारण सगळ्याच गोष्टी समोर येतील आणि जानकीला पुन्हा रणदिवेंच्या घरामध्ये जाण्याचा मान मिळणार आहे आणि ऐश्वर्याचं ते खोटं मृत्यूपत्राचं सत्य सुद्धा सर्वांसमोर येणार आहे. तर आता एवढी मोठी गोष्ट याच्यामधून आता जानकी कशी बाहेर निघेल आणि ऐश्वर्याला कसं हरवेल हेच आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणार आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला घरोघरी मातीच्या चुली या मालिकेव्यतिरिक्त अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.